ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. लोकसभा निवडणुकीसाठी Aurangabad लोकसभा मतदारसंघातून एमआयएम आणि वंचित बहुजन आघाडीने इम्तियाज अली यांच्या नावाची घोषणा केली. त्यामुळे यंदा औरंगाबादमधून शिवसेनेचे चंद्रकांत खैरे, काँग्रेसचे सुभाष झांबड आणि इम्तियाज जलील यांच्यात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. औरंगाबादमध्ये तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच तेवीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. शिवसेनेचे विद्यमान खासदार चंद्रकांत खैरे यांनी या मतदारसंघातून सलग चार वेळा विजय मिळवला आहे. यावेळी चंद्रकांत खैरे यांची लढत जलील आणि काँग्रेसचे झांबड यांच्याशी होणार आहे. औरंगाबादमध्ये तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच तेवीस एप्रिलला मतदान होणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीकडून एमआयएमचा उमेदवार आता रिंगणात उतरला. त्यामुळे औरंगाबादमध्ये आता तिहेरी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.